नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, तर मी तुम्हा सर्वांचं स्वागत करत आहे माझ्या चॅनलवर, ज्याचं नाव आहे नवा दिवस नवी सुरुवात. तर आज आहे गुरुपौर्णिमा आणि आता आम्ही निघालो आहोत स्वामींच्या केंद्रात. आता उतरते सीडी. लिफ्ट बंद आहे. वन मिनिट. असे हमको दरवाजा ओपनच ठेवलाय, त्यामुळं लिफ्टवर येईना. कोणी ठेवलाय. तर आता हे संध्याकाळी वाजले 6, कारण हे आल्याशिवाय तर काही जाऊ शकत नव्हतं दोघे जण. आणि पुढे थोडंसं काय घ्यायचं, नारळ वगैरे, जरा फुलं घेतली, अगरबत्ती वगैरे घेतलेली आहे. आणि आता निघालो आहोत आम्ही स्वामींच्या केंद्रामध्ये. मोठे मोठे हार हे 120 ला सांगितले काल त्यांनी.
हा, कारण एवढं हार 200 250.
हो, इथं पण गर्दी आहे आज मंदिरात. हा. येणारे जाणारे दर्शन घेणारच ना. कुठे आहे दुकान म्हटले? खाली का? सावकाश घ्या. ती कुत्री येडी. स्वामींच्या केंद्रातून येतात लोक.
कुठं आहे म्हणजे तुला माहिती आहे ना?
हो, माहिती आहे की. तुम्ही नाही गेलेले होय? आलेत का तुम्ही?
नाही, इकडे आलो, तिकडे गेलो.
हा, तुम्ही नाही गेले ना का बरोबर भाऊजी? आम्ही, हा, तुम्ही नव्हते बरोबर.
काय होणार?
हा, इथं इथं.
घेऊन येणार.
आ?
30 आणि 5.
हो, 30 आणि 5 35. अरे, गणित भारी हो तुम्ही.
कुठे जायचं?
आता इथून लेफ्ट घ्यायचा, इथून. हॉर्न परत सर्व्हिसिंग करताना आहे ना, हॉर्न वगैरे व्यवस्थित करून घ्यावं लागणार. फार गर्दी आहे बा. सकाळी पण फार गर्दी होती गुरु करणाऱ्यांचं हे ते. रोड थोडा खराब आहे इकडं, चिखल झालाय पावसामुळे. दुपारी तर कसला पाऊस आणि ऊन पण होत. अरे बापरे. रस्त्याची अवस्था फारच खराब आहे. सावकाश.
नाही का मंदिर तिकडे त्या बाजूला?
आ?
आपण पण तिकडे मंदिर नाही.
तेच इकडं आलेले आहे. त्यांनी जागा उठवायला सांगितलं म्हणे, ते नका ठेवू केंद्र, त्यामुळं त्यांनी. आरती चालू आहे. 6 वाजले ना बरोबर, 6 वाजता आरतीच असते. 7 वाजता तर संपणार आहे. 7 वाजता तर संपेल कार्यक्रम.
जय देवी जय देवी गायत्री माते, सद्भावे ओवाळू जय प्रणवातीते, जय देवी जय देवी.
इकडे गेले वाटतं आता पुढं.
गायत्री
काम केलंय गुरुपौर्णिमेपर्यंत.
साधती नव भोगया ठाव, सत्वातीता ब्रह्मारूपिणी हा भाव, दर्दीचे ज्ञाने चानस दुखावाव.
हा?
जय देवी जय देवी गायत्री माते, सद्भावे ओवाळू जय प्रणवातीते, जय देवी जय देवी.
हो.
वरदा तुझ लागली सकल हो पाख. जय देवी जय देवी गायत्री माते, सद्भावे ओवाळू जय प्रणवातीते, जय देवी जय देवी. त्रिनेत्र पंचशिरे चंद्रकला मुकुटाते, वरदा चक्र गदा कपाल शंखाते, श्रीपद्मा.
अंकुश शिखरी कमल.
खंड श्री विजयी सत्य ऋषीश्वर दुरितानंदन पापनारिणुत श्रीचरण विजयी भव दिगविजयी भव श्रीमदखंड श्री विजयी भव सावित्री काटक.
परमपूज्य मोरेदादांचे गुरु कोण? श्री स्वामी समर्थ महाराज. परमपूज्य गुरुमाऊलींचे गुरु कोण? श्री स्वामी समर्थ महाराज. आपल्या सगळ्यांचे गुरु कोण? श्री स्वामी समर्थ महाराज. आज विचार करा, शिर्डीच्या साईबाबांचे गुरु स्वामी महाराज, गजानन महाराजांचे गुरु श्री स्वामी समर्थ महाराज. साईबाबांनी एक अभिवचन दिलं, सबका मालिक एक है, प्रत्येकाचा परमेश्वर एकच आहे. आमच्या गजानन महाराजांनी सांगितलं, गणी गण गणात बोते, चराचरामध्ये परमेश्वर आहे. तुम्ही कधीतरी पुण्याला धनकवडीला जा, शंकर बाबांच्या मठामध्ये एकाच मंत्राची धून चालू असते. कोणत्या? श्री स्वामी समर्थ. मला सांगा, स्वामींनी काय अभिवचन दिलं? भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. यामध्ये मी कुणी म्हटलं? स्वामींनी म्हटलं. मी म्हणण्याचा अधिकार कुणाला असतो? मी कोण म्हणतो आणि मी का म्हटलं जातं? लक्षात ठेवा, जो कुटुंबाचा कर्ता असतो, जो कुटुंबाचं लालन पालन पोषण संगोपन करतो, जो कुटुंबाची जबाबदारी घेतो, त्यालाच मी म्हणण्याचा अधिकार असतो. आणि या कलियुगातल्या मानव आणि पशु जातीची जबाबदारी ही श्री स्वामी समर्थ महाराजांनी घेतलेली आहे आणि संपूर्ण मानव जातीचं जबाबदारीचं कार्य स्वामींच्या आधिपत्याखाली आहे. म्हणून स्वामींनी आपणाला अभिवचन दिलेलं आहे, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. आपण किती भाग्यवान आहोत की स्वामींनी आपलं शिष्यत्व पत्करलं. लक्षात ठेवा, जगातली कितीही मोठी संकट तुमच्या वाट्याला आली तरी तुमच्या केसाला धक्का लागणार नाही, कारण स्वामींनी सांगितलेलं आहे, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. म्हणून आपणाला सांगणं आहे, दररोजच्या संसारातला थोडासा वेळ 15-20 मिनिटाचा स्वामी कार्यासाठी द्या, नित्यसेवेसाठी द्या. 11 माळी श्री स्वामी समर्थ जप, 3 अध्याय स्वामी चरित्र सारामृत, 1 माळ गायत्री मंत्र, संध्याकाळी रामरक्षा कालभैरवाष्टक, सकाळ संध्याकाळ घरामध्ये गोमूत्र शिंपडा. लक्षात ठेवा. आणि तुम्हाला एक तोडगा म्हणून सांगतो, आपल्या घरामध्ये जर कारण नसताना वादविवाद भांडण तंटा होत असेल तर घराच्या आग्नेय कोपऱ्यात दक्षिणेला मातीच्या तेलामध्ये वात करून तिळाच्या तेलाचा दिवा लावा. महिन्याभरामध्ये तुम्हाला घरातली सगळी वादविवादाची काही कारणं आहेत ती पूर्णपणे संपलेली दिसतील.
पण दिवा लावताना जरा काळजी घ्या, कारण काय झालं, मागच्या वेळी पुण्यामध्ये असंच एका ठिकाणी मार्गदर्शन झालं. जरा सिटीतल्या महिला थोड्या एक्स्ट्रा विचाराच्या असतात, लक्षात घ्या. मार्गदर्शन झाल्यानंतर आमच्या ताई मधीच उठल्या आणि म्हणाल्या, दादा तुम्ही एक तोडगा सांगितला. म्हणलं कुठला? नाही का म्हणे आता आग्नेय कोपऱ्यात दिवा ठेवायला सांगितला. म्हणलं सांगितलं की. म्हणले माझ्या पण घरात लय वादविवाद होतात, मला पण दिवा ठेवायचा आहे. मग म्हणलं ठेवा की, त्यासाठी सांगितलंय. नाही त्यासाठी नाही. मग म्हणलं प्रॉब्लेम काय आहे? म्हणजे मी बिल्डिंग मध्ये राहते. मग म्हणलं आग्नेय कोपरा नाही का? अहो म्हणे आहे की. मग प्रॉब्लेम काय आहे? नाही आग्नेय कोपरा आहे पण बाहेर गॅलरी आहे, तिथं झाड आहे, पण हरकत नाही. मग प्रॉब्लेम काय आहे? नाही म्हणे तिथं ठेवायला जागा नाही. मग ठेवायचा कुठं? म्हणलं जिथं जागा आहे तिथं ठेवा. नाही म्हणे आमच्या आग्नेय कोपऱ्यामध्ये गॅसची टाकी आहे, मग गॅसच्या टाकीवर ठेवू का? म्हणलं गॅसच्या टाकीवरती दिवा ठेवा आणि दुसऱ्या दिवशी तुमच्या सहित सगळ्यांचा फोटो पेपरला येऊ द्या आणि पुन्हा बिल्डिंग वाल्यांनी विचारू द्या कुठला बाबा तुला तोडगा सांगायला आला होता. पुन्हा त्या पोलिसांनी आमच्याकडे करायला येऊ द्या आणि आमच्या सहित सगळी उचलून येऊ द्या. लक्षात घ्या, मला तुम्हाला काय सांगायचंय, काही तोडगे काही पर्याय विचारपूर्वक करा. नाहीतर तुम्हाला आता सांगितलंय आग्नेय कोपऱ्यात लावा, पुन्हा गॅसची टाकी असायची गॅसच्या टाकीपाशी लावायचा आणि दुसऱ्या दिवशी सगळ्यांचाच कार्यक्रम आहे. आता नसेल जागा तर देवघरामध्ये लावा, हरकत नाही. लक्षात घ्या, काही तोडगे काही पर्याय तुम्ही या पद्धतीनं करू शकता आणि स्वामींच्या सेवेतनं तुम्ही आशीर्वाद खरं तर मिळवू शकता. भरपूर गोष्टी बोलण्यासारखे, भरपूर गोष्टी सांगण्यासारखे, पण वेळेचं बंधन असतं. पण आज इथं जे नवीन सेवेकरी आलेले आहेत, आज भरपूर गर्दी आहे, लक्षात ठेवा. मला तुम्हाला एकच सांगायचं आहे, आता ज्या जागेत आपण बसलेलो आहोत आणि पुढची जी मोकळी जागा आहे ही आपण आगाशिवनगर केंद्रासाठी विकत घेतलेली आहे आणि कायमस्वरूपी स्वामींचं केंद्र आता या ठिकाणी विराजमान होत आहे. ही सगळ्यात आनंदाची बातमी आपल्यासाठी लक्षात घ्या. आपण करता आलं असता, पण आपल्याला आता पुढच्या जागेतनं बांधकामाला सुरुवात करायची आहे. जागेचा व्यवहार पूर्ण झाल्यानंतर खरं तर आपल्या सर्वांच्या सहकार्यामुळं आपण ही 4-4.25 गुंठे जागा विकत घेतली. तुमच्या माहितीसाठी एक आनंदाची बातमी तुम्हाला सांगतो, याच नियोजित जागेमध्ये महाराष्ट्रातलं सगळ्यात मोठं 5 मजली श्री स्वामी समर्थ मंदिर आणि तिरुपती बालाजी धाम आपण इथं उभं करत आहोत, लक्षात घ्या. आणि हे सगळ्यांच्या सहकार्यातनं स्वामींच्या आशीर्वादात उभं राहत आहे. जानेवारी महिन्यामध्ये अन्नछत्र आपण चालू केलं. दर अमावस्या पौर्णिमेला या ठिकाणी आपला अन्नछत्राचा महाप्रसाद असतो. आता आज पौर्णिमा होती, पावसाचं वातावरण होतं म्हणून फक्त शिरा केला, लक्षात घ्या. बसायला जागा नाही, नाहीतर महाप्रसाद ज्यांनी ज्यांनी घेतलाय त्यांना विचारा, आपल्या महाप्रसादात लय काय काय असतं. जिरा राईस आहे, दाल तडका आहे, जिलेबी आहे, मट्टा आहे, भाजी आहे. आता सगळं सांगत नाही, तर पुन्हा तोंडाला पाणी सुटायचं. म्हणजे एवढा आपल्याकडे महाप्रसाद असतो. देणाऱ्यांची संख्या पण वाढली. बरं, आपण 5 मजली दरबार उभा करताना खालचा पूर्ण पहिला मजला हा अन्न छत्रालय अक्कलकोटच्या धर्तीवरती करत आहोत. एकाच वेळी 450 लोक महाप्रसाद घेतील, एवढा मोठा हॉल महाप्रसादाचा असणार आहे. दुसऱ्या मजल्यावरती स्वामींचा दरबार, तिसऱ्या मजल्यावरती तुम्ही तिरुपतीला गेल्यानंतर जसं दर्शन होतं त्याच तत्वानं हे तिरुपती धाम उभं राहतंय. वरचे 2 मजले आहेत ते आपल्याला सेवेसाठी खुले असणार आहे. ज्येष्ठ लोकांसाठी आपण लिफ्टची पण सोय ठेवलेली आहे. औदुंबर आहे, यज्ञशाळा आहे, अनायशा आपल्या शिंदे काकांची गोशाळा पाठीमागे आहे, लक्षात घ्या. आणि आज आपण इथं जी बसलेलो आहोत इथं त्यांचा जवळजवळ 50 गायींचा गोठा होता. शेवटी महाराजांनी सुद्धा सांगितलं की आपण गायीच्या वास्तव्याच्या जागेत जायचं आणि दरबार उभा करायचा. ही सगळ्यात मोठी पुण्याई आपल्याला लाभली, लक्षात घ्या. मला तुम्हाला काय सांगायचंय की आता आपण या ठिकाणी कार्य करत असताना, सेवा करत असताना खरं तर हे सगळं सहकार्य तुमचं आहे. तुम्ही दिलेल्या रुपया रुपयातनं हे केंद्र आपण उभं केलेलं आहे. तुम्ही दिलेल्या प्रत्येक वस्तूतनं हे केंद्र उभं केलेलं आहे. हा जो दरबार आता उभा केलाय हा फक्त 3 आठवड्यामध्ये उभा केलाय. किती आठवड्यामध्ये? 3 आठवड्यामध्ये. आणि आता तुम्हाला सगळ्यांसाठी एक आनंदाची बातमी सांगतो. महाराष्ट्रातलं पहिलं केंद्र आगाशिवनगरचं असं आहे की अक्कलकोट मधून कायमस्वरूपी चांदीच्या पादुका प्राण प्रतिष्ठा करून मिळालेलं केंद्र हे आगाशिवनगर महाराष्ट्रातलं पहिलं आहे, लक्षात ठेवा. किती मोठं आपलं नशीब आहे. स्वामींच्या पादुका इथं समोर तुम्हाला दिसतायत बघा. खर तर 7 जुलैला सोमवारी आपल्या या आगाशिवनगर केंद्राचा लोकार्पण सोहळा झाला. जवळजवळ 4-4.5 हजार लोक या लोकार्पण सोहळ्याला आली. तुम्हाला एक छोटासा अनुभव म्हणून सांगतो, जे जे सेवेकरी त्या दिवशी होते त्यांना विचारा, सिद्ध मंगल पादुका पूजना दिवशी साक्षात स्वामींच्या पादुका तांदळामध्ये त्या ठिकाणी उमटल्या आणि स्वामींनी सांगितलं आणि आपणाला दाखवून दिलं, हम गया नहीं हम जिंदा है. लक्षात ठेवा, ही सगळ्यात मोठी अनुभूती आपणाला त्या ठिकाणी लाभली. आणि त्या पुढे जाऊन तुम्हाला सांगायचं म्हणजे इथून पुढं दर महिन्याला आपल्या आगाशिवनगर केंद्रामध्ये सिद्धमंगल पादुका पूजन मोफत होणार आहे. महाराष्ट्रातलं पहिलं केंद्र आपलं आगाशिवचं आहे, लक्षात ठेवा. एकही रुपया न घेता सिद्धमंगल पादुका पूजन या ठिकाणी आपण घेतोय. आणि सगळ्यात आनंदाची दुसरी बातमी तुम्हाला सांगतो, 8 ऑगस्टला नारळी पौर्णिमा आहे. काय आहे? आणि 9 तारखेला रक्षाबंधन आहे. आणि आपण ज्या क्षणाची आतुरतेनं वाट बघत होतो, खरं तर स्वामींचा आशीर्वाद मिळावा म्हणून आपण कोणत्या तरी संकेताची वाट बघत होतो, तो 7 तारखेला आपल्याला मिळाला. 8 ऑगस्टला शुक्रवार आहे, नारळी पौर्णिमा आहे आणि आपण त्या दिवशीपासून आपल्या आगाशिवनगर केंद्रामध्ये एक दिवसीय हवनयुक्त गुरुचरित्र पारायण विनामूल्य दर महिन्याला पौर्णिमेला सुरू करत आहोत. ही सगळ्यात आनंदाची बातमी आपल्यासाठी लक्षात घ्या.
ह्या सगळ्या सेवा कुणासाठी? आपल्यासाठी. आपले प्रश्न, आपलं दुःख, आपल्या समस्या या ठिकाणी मार्गी लागाव्या. तुम्हाला पटणार नाही, 7 तारखेला सिद्धमंगल पादुका पूजन झालं. आपल्या पाटणच्या एक ताई सेवेकरी पाटणकर ताई आणि पाटणकर काकाच्या पूजेला बसलेले होते. खरं तर आपल्या सातारा जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय श्री शंभूराज देसाईंच्या एकदम जवळचे सहकारी आणि त्यांचे एक टेंडर काही महिने रखडलेलं होतं, म्हणून त्या पादुका पूजनाला आले. पादुका पूजन झालं आणि त्यांना फोन आला की तारळी धरणाचं तुम्हाला त्या ठिकाणी टेंडर पास झालेलं आहे. तेव्हा सगळ्यात मोठा अनुभव त्यांना सिद्धमंगल पादुका पूजनाचा या ठिकाणी मिळाला. लक्षात घ्या, असे अनेक अनुभव आहेत, अनेक आपणाला स्वामी महाराज अनुभूती देत आहे. म्हणून तुम्हाला मी आजच्या दिवशी एकच विनंती करतो, मला खरं खरं सांगा, आज गुरु पौर्णिमा आहे. 365 दिवसापैकी एकच दिवस असा असतो आपल्या गुरूंना आपण काहीतरी द्यायचं असतं. तुम्ही काय देणार हो? असं काय आहे की आपण स्वामींना देऊ शकतो? बघा, विचार करा, आज स्वामींच्या अंगावरती कपडे सुद्धा नाहीत का? तर आपल्या सेवेकऱ्याचं ऋण महाराजांनी अंगावर ठेवून घेतलं नाही. मग 365 दिवसातला एक दिवस असा आहे की या दिवशी आपल्या गुरूंना आपण काहीतरी अर्पण करायचं असतं. तुम्ही म्हणणार गुरुपद घेताना नारळ अगरबत्ती खडी साखर दिली की महाराजांनी, अजून काय द्यायचं? बघा, मला सांगा, अखंड विश्वाचे नायक असणारे एका श्रीफळाने काय होणार आहे का हो? तेही कशाला, त्याची सुद्धा स्वामींना गरज आहे का हो? अजिबात नाही, लक्षात ठेवा. पण आपल्यातला कृतज्ञता भाव, आपल्यातला विश्वास, आपल्यातली निष्ठा आपल्या गुरूंप्रती त्या श्रीफळातनं आपण त्यांच्या चरणी अर्पण करत असतो. म्हणून या वस्तू आपण तिथं स्वामींना देत असतो. लक्षात ठेवा, या जगात असं काहीच नाही की आपण आपल्या स्वामींना देऊ शकतो. लक्षात ठेवा. शिवाय एका गोष्टी, ती गोष्ट म्हणजे स्वामींना आवडणारं कार्य, स्वामींना आवडणारी सेवा ही जनसामान्यांपर्यंत पोहोचली पाहिजे. दुःखित आहेत ते सुखामध्ये आले पाहिजेत, लोकांचे प्रश्न, समस्या, संकट त्या ठिकाणी सुटली पाहिजेत. हेच महाराजांना प्रिय आहे, लक्षात घ्या. मग आता आपण गुरुपौर्णिमेला स्वामींना गुरु दक्षिणा म्हणून काय देणार? फक्त माझं वैयक्तिक मत मी तुम्हाला सांगतो. खरं तर हे माझं वैयक्तिक मत आहे, आपण काय देऊ शकतो लक्षात घ्या. तुम्ही देणगी दिली पाहिजे, तुम्ही आगाशेला या ठिकाणी पैसे दिले पाहिजेत, हा भाग बाजूला ठेवा. महाराज ज्यांच्याकडनं द्यायचे त्यांच्याकडनं देतात. सकाळी आमच्या एका ताईने अख्खा 51,000चा पगार दान केला, लक्षात ठेवा. आज गुरुपौर्णिमेच्या शुभ तिथीला अनेकांनी या ठिकाणी देणगी दिली न सांगता महाराज त्यांचं कार्य करून घेत असतात. पण मला वैयक्तिक असं वाटतंय, मला खरं खरं सांगा, आपल्या पोराला चांगली नोकरी मिळावी म्हणून कुणाला साकडं घातलं? कुणाला साकडं घातलं? स्वामींना. पण आपल्या पोराला नोकरीवालीच पोरगी भेटावी म्हणून कुणाला साकडं घातलं?
स्वामींना. बघा, कर्जबाजारीपणा दूर व्हावा म्हणून.
तर खूप प्रचंड मोठ्या प्रमाणावर अशी गर्दी होती. जवळपास आम्ही आतमध्ये होतो तिथे आणि सकाळपासून 10,000च्या वर लोकांनी दर्शन घेऊन म्हणजे गुरु पद स्वीकारून हे केलं आहे, काय म्हणतो आपण, हां, गुरुपद 10,000च्या लोकांवर झाले आणि 3,000 तरी लोक आत्ता बाहेर असतील. आम्ही आतमध्ये होतो आणि खूपच खूपच मोठा असा कार्यक्रम झाला आहे म्हणजे आजचा गुरुपौर्णिमेचा त्या ठिकाणी, म्हणजे केंद्रात आमच्या, आणि आमच्या म्हणण्यापेक्षा <laughs> स्वामींचं केंद्र म्हणूया. आणि म्हणजे आम्ही जात असतो आणि जवळ आहे घराजवळ, त्यामुळे तर खरंच खूप छान ही गुरुपौर्णिमा झाली. आणि तुम्हाला सर्वांना परत एकदा गुरुपौर्णिमेच्या खूप साऱ्या शुभेच्छा. सर्वांना श्री स्वामी समर्थ. काळजी घ्या.